नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ.
प्रभाग क्रमांक 9 मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मेघनाथ येमूल, शेखर इगे, पूजा श्रीकांत वाडेकर, कादंबरी मंजेली यांनी प्रचारात जोर लावला असून रविवारी गांधीनगर भागात होम टू होम प्रचार केला. यावेळी भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान यावेळी भाजपचे उमेदवार मेघनाथ येमूल, शेखर इगे, पूजा श्रीकांत वाडेकर यांनी यावेळी मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे सांगताना प्रभाग 9मध्ये भाजपचे चारही उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येण्याचा दावा केला.
वाडेकर, प्रभाग क्रमांक 9 क. आज आम्ही सकाळी उठल्यापासून 9:30 वाजल्यापासून आज प्रभागात फिरत आहोत. घरोघरी पॅम्पलेट वाटून चर्चा करत आहोत की आम्हाला मतदान करा आणि विकासाला मतदान करा. महिलांचा प्रतिसाद अति चांगला, खूप चांगला मिळाला आहे.
नमस्कार, जय श्रीराम. आज सकाळी गांधीनगर 1 ते 6 झोपडपट्टी आणि प्लॉटधारक ह्या भागात आम्ही सकाळी 9:30 वाजल्यापासून डोर टू डोर आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय. लोकांमध्ये जाऊन लाडकी बहिणीची योजनेचा प्रचार करतो. या भागात आमदार देशमुख मालकांनी केलेले कामं आणि आमदार देवेंद्र दादा कोठे यांच्यामार्फत जे जे विकास कामं केले ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. प्रचंड उत्साह लोकांमध्ये आहे. आम्ही येताना 20-25 कार्यकर्तेच होतो, पण आता बघतोय की लाडकी बहीणसुद्धा, सगळ्या लाडकी बहिणीसुद्धा आमच्यासोबत प्रचारात सामील झालेल्या आहेत. लोकांपर्यंत जाऊन लाडकी बहिणीची योजना असेल, महाराष्ट्र शासनाचे काही विकास कामं असतील, सोलापूर शहराचे समांतर झेलवाहिनीचा जो प्रश्न सुटला तो सुद्धा आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय. सोलापूरच्या विमानसेवाचा विषय असू द्या आणि सोलापूरच्या युवकांसाठी IT park जो विषय आहे तो सुद्धा आपल्याला मंजूर होणार आहे. तो सुद्धा विषय, तो सुद्धा जे काही प्रलंबित प्रश्न असतील ते सगळं निश्चितच होणार आहेत, असे आम्ही लोकांपर्यंत विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय. ह्या भागात आम्हाला निश्चित खात्री आहे की प्रचंड उत्साहाने निश्चितच या भागातून भाजपसाठी सर्वात जास्त मतदान होणार अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज आमच्यासोबत या भागातील सर्व भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आमचे सर्व लाडकी बहीण सकाळपासून आमच्यासोबत फिरत आहेत, त्यांचा सुद्धा मी मनापासून आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
नमस्कार, जय श्रीराम. प्रभाग क्रमांक 9 मध्ये गांधीनगर 6 पासून ते 1 पर्यंत आम्ही घरोघरी पोहोचलेला आहे आणि घरोघरी जाताना सगळ्यांचं मत एकच आहे की आमदार साहेबांनी जे कामं इथं दिलेत निधी, त्या निधीवरून सगळ्यांनी खुश आहेत आणि आम्हाला म्हणतात की तुम्ही चारही लोक इथं यायची गरज नाही, आम्ही 100% तुम्हाला मतदान करू. ये भाग सोडून तुम्ही दुसऱ्या भागात फिरा, आम्ही आहे की इकडं तुम्हाला कशाला, असं धीर द्यायला लागलेत. म्हणजे प्रतिसाद चांगला आहे या भागात आणि इकडं जास्तीत जास्त लीड येईल असं आम्हाला अपेक्षा आहे.